नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडनं संस्थेमार्फत जो तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे, ह्या स्कॉलरशिपचा जर तुम्हाला लाभ करून घ्यायचा असेल तर जवळपास 6 संस्था आहे. 6 संस्थेपैकी एक महत्त्वाची संस्था आहे महाज्योती. महाज्योतीकडून तुम्हाला ही स्कॉलरशिप जवळपास पोलीस भरतीचा विचार केला तर 20,000 आणि MPSCचा विचार केला 1,22,000 तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. मग ही स्कॉलरशिप तुम्हाला जी मिळणार आहे ती कोणत्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे किंवा महाज्योती या संस्थेमार्फत कोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत त्याची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्यातली त्यात कुठे कुठे महाज्योतीला जागा येऊ शकतात, येणार आहेत, त्याबद्दल पण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात घेऊया. व्हिडिओकडे मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं एक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि टोटल तुमची माहिती 1-2 मिनिटाचं काम फक्त लगेच भरून टाका, ज्यामार्फत तुम्हाला या योजनेचे अपडेट्स तुमच्यापर्यंत आमची टीम पोहोचवणार आहे. आमची टीम तुम्हाला कॉल पण करू शकते, तुम्हाला अपडेट देऊ शकते, ग्रुप बनवू शकते, ग्रुपला पण अपडेट देऊ शकतं, किंवा तुम्हाला अडचण वाटलीच काही तर डायरेक्टली ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती तुम्ही घेऊ शकता. पण महत्त्वाचं आहे गुगल फॉर्म फिलअप करा, त्याद्वारे तुम्हाला दररोजची अपडेट तुमच्यापर्यंत पाठवण्याची व्यवस्था आमची टीम करत आहे. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी अजून एक महत्त्वाचा मुद्दा, आता महाज्योती म्हटलं तर महाज्योतीला जर तुम्हाला जागा बघितल्या आपण तर जागा बघा, पोलीस भरती किंवा डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये महाज्योतीला अजून जागा आलेल्या नाहीये. तुम्ही आता बघितलं असेल टार्टीच्या जागा आहे, बार्टीच्या जागा आहे, म्हणजे ST साठी आणि SC साठी जागा दोघे मिळून टोटल 26,000 जागा आलेल्या आहे. महाज्योतीला जागा येऊ शकतात, पण त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. सगळ्यांना महाज्योतीच्या वेबसाईटला जाऊन मेल ID घ्यायचा आणि सगळ्यांना मेल करायचा आहे. आता कोण विद्यार्थी फॉर्म भरू शकतो मी पुढे सांगतो तुम्हाला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे बघा, MPSC राज्यसेवेसाठी बघा इथे जागा आलेल्या टोटल 2350 जागा आलेल्या आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर महाज्योतीला अजून जागा दिलेल्या नाहीये. डॅश केलंय याचा अर्थ इथे जागा येणार आहेत, येतील, डेफिनेटली येतील, कारण आता विधान परिषदेची आचारसंहिता चालू असल्यामुळे बोर्ड ऑफ मीटिंग त्यांची झालेली नाहीये. हे झालं की लगेच तुम्हाला ह्या पण जागा अपडेट करून येतील. सो इथे पण तुम्ही फॉर्म भरू शकणार बघा ह्या परीक्षेसाठी, म्हणजे MPSC राज्यसेवेला फॉर्म भरू शकता तुम्ही. दुसरी एक्झाम आहे तुम्हाला UPSC Maharashtra, इथे सुद्धा महाज्योतीच्या जागा त्यांनी दिलेल्या नाही. डॅश केला याचा अर्थ इथे जागा येणार आहेत. जर जागा येणार नसत्या तर ह्या कॉलमच त्यांचा नसता, पण कॉलम आहे म्हणजे जागा येणार आहे. त्याचप्रमाणे UPSC दिल्लीसाठी सुद्धा महाज्योती जागा त्यांनी दाखवल्या नाही इथे, पण त्या सुद्धा जागा येणार आहे. त्यानंतर MPSC engineering technical services मध्ये सुद्धा महाज्योतीकडनं ह्या जागा येणार आहे. तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की महाज्योतीमध्ये जे कॅटेगरी येतात ना त्या कॅटेगरी महाराष्ट्रात सर्वात जास्त संख्या त्या कॅटेगरीची आहे, त्यामुळे ह्या ज्या जागा तुम्हाला दिसतात ना याच्यापेक्षा जास्त जागा तुम्हाला महाज्योतीच्या बघायला मिळतील, येणार आहे, पण त्या यांच्यापेक्षाही जास्त असेल किंवा याच्यापेक्षा दुप्पट पण असू शकतात. त्यानंतर पुढे आहे IBPS banking, banking हे सुद्धा MPSC जागा त्यांनी इथे दिलेल्या नाही आहे बँकिंग मधल्या, तरी सुद्धा ह्या जागा येणार आहे, अपडेट होतील ह्या सुद्धा जागा तुम्हाला. जसं की इथे बघितलं आपण बँकिंगसाठी बघितलं आपण तर बार्टीच्या 3000 जागा आहे आणि सारथीच्या 2000 जागा आहे. निश्चितच या ज्या बार्टीच्या म्हणजेच आपण त्याला म्हणतो SC कॅटेगरीच्या जर 3000 आहे तर OBCच्या तुम्हाला जागा खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे कदाचित 4-5 हजारापर्यंत जागा येण्याचे चान्सेस इथे असू शकतात. त्याचबरोबर SSC साठी स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठी सुद्धा इथे बघा महाज्योतीला डॅश देणे ह्या सुद्धा जागा येणार आहे, त्या सुद्धा जवळपास 700-800 जागा असण्याचे चान्सेस असणार आहे. कोण कोण अर्ज करू शकतो मग महाज्योतीच्या अंतर्गत कोण कोण अर्ज करू शकतो मी इथे लिहितो बघा. महाज्योतीच्या अंतर्गत पहिला आहे OBC candidate इथे अर्ज करू शकतो, दुसरा SBC candidate अर्ज करू शकतो, तिसरा VJNT चा अर्ज करू शकतो आणि NT मधल्या ज्या कॅटेगरी NT व अ, NT अ ब क ड या सगळ्याच कॅटेगरी इथे अर्ज करू शकणार आहेत. सो ही संख्या महाराष्ट्रामध्ये त्यातल्या सगळ्यात जास्त OBC संख्या सगळ्यात जास्त महाराष्ट्रात आहे. सो यांच्यासाठी जागा येणारच आहे. सो तयारीत राहा. मी सांगितले पाठीमागचे व्हिडिओ व्यवस्थित बघा, डॉक्युमेंट काय काय लागतात, फॉर्म कसा भरायचा, हे सगळे व्हिडिओ टाकलेले आहे, व्यवस्थित बघा आणि तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. ह्या कॅटेगरीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. तुम्हाला या संदर्भात अपडेट पाहिजे असेल तर गुगल फॉर्मची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, लगेच जा, लगेच त्याच्यावर क्लिक करा आणि तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट तुमच्यापर्यंत आमची टीम पोहोचवेल. काही अडचण असेल तर ह्या नंबरला नक्की कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल मात्र सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळे अपडेट तुम्हाला यूट्यूबवरतीच मिळणार आहे. तुम्हाला या परीक्षेसंदर्भात या परीक्षेचा पॅटर्न कसा आहे, सिलेबस काय आहे, कोणते विषय आहे, किती मार्कांसाठी आहे, काय टॉपिक महत्त्वाचे, हे सगळं तुम्हाला यूट्यूबवरतीच बघायला मिळणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तुर्तास थांबतो, धन्यवाद.